जिल्हा परिषदेच्या आपल्या दारी या जनकल्याणकारी उपक्रमाअंतर्गत Pachora येथे आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता तक्रार निवारण सभेचे आयोजन Pachora शहरातील व्यापारी भवन येथे करण्यात आले होते. या सभेला Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील अध्यक्षस्थानी होते. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या संकल्पनेतून आयोजित या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी उपस्थितांचे स्वागत केले. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी उपक्रमामागील उद्देश स्पष्ट करताना सांगितले की नागरिकांच्या समस्या व तक्रारी थेट प्रशासनापर्यंत पोहोचून त्यावर तातडीने तोडगा काढण्यासाठी हा उपक्रम राबविला जात आहे. सभेदरम्यान ग्रामीण भागातील नागरिकांनी पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य सेवा, शिक्षण, वीज पुरवठा, शेतकऱ्यांच्या अडचणी तसेच शासकीय योजनांचा लाभ या विषयांवरील तक्रारी व प्रश्न मांडले. संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांनी समस्यांची नोंद घेऊन काहींचे तात्काळ निराकरण केले, तर काही प्रश्नांवर नियोजनबद्ध कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. नागरिकांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले व जिल्हा परिषदेच्या पुढाकाराचे कौतुक केले. ग्रामीण भागातील जनतेसाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरत असल्याचे मतही यावेळी व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अधिकारी, विविध विभाग प्रमुख, स्थानिक ग्रामपंचायत प्रतिनिधी तसेच मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.